अं, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण सर्व्हिस निमित्त म्हणा किंवा कामानिमित्त बाहेर गावी असतो, पुणे असेल, मुंबई असेल किंवा इतर सर्व्हिसच्या निमित्तानं आपण बाहेर गावी जातो आणि बाहेर गावी जॉब लागल्यानंतर साधारणतः वय असतं पंचवीस तीस वर्ष आणि या पंचवीस तीस वर्ष जॉबमध्ये बाहेर गावी आपण संबंधित कोणीतरी ओळखीचं मिळते किंवा नातेवाईक मिळते, एखादा साहेब असेल किंवा कोणीतरी जवळच असेल किंवा मार्केटिंग एल I C मधलं असेल, आपण तिथे एल I C policy काढतो. जेव्हा एल I C म्हणा किंवा पी एल I म्हणा, कारण या ज्या काही पॉलिसी असतात ह्या लॉंग सेव्हिंगच्या ह्या लॉंग सेव्हिंगच्या आहेत, म्हणजे पंधरा वर्ष, वीस वर्ष. आणि मग कालांतराने काय होतं, आपली बदली होऊन जाते. बदली झाली की आपण इकडे येऊन जातो आणि हा पॉलिसी जी आहे त्या पगारातून कटतात किंवा आपण त्या कुठल्याही ब्रँचला भरण्यास सुविधा आहे. त्यामुळे सर्व्हिसिंग हा एक पार्ट असतो, ज्यामध्ये लोन काढायचं असलं तर आपल्याला संबंधित ब्रँचला जावं लागतं. एखाद्या वेळेस सरेंडर करायचं काम पडलं तर त्या पॉलिसी जावं लागतं. मॅच्युरिटी असेल तर त्या ब्रँचलाच जावं लागत असतं. किंवा एखादा क्लेम झाला, अपघाताने जर क्लेम झाला किंवा आपत्ती अवस्था जर परिस्थिती निर्माण झाली तर आपल्याला त्या ब्रँचला भेट द्यावी लागते. आणि ही ब्रँच आपल्या मूळ गावापासून एल I C policy ही आपण हयात असताना पण काम करते आणि एखाद्या इन केस काही झालं तर हयात नसताना सुद्धा आपल्या परिवाराला ते डॉक्युमेंटेशन सबमिट, जर तो अभिकर्ता चांगला नसेल, त्यांचा जो सर्व्हिस देणारा तुमचा माणूस आहे, म्हणून सर्व्हिस देणारा निवडताना पण चांगला निवडला पाहिजे.
L I C का हो साथ तो फिक्र की छोड़ो बात.
सर्व्हिस देणारा माणूस जर न- हे असेल, प्रॉपर नसेल तर मग आपल्या घरच्यांना ते जावं लागतं, त्यांना त्यातलं काही माहित नसतं. आपल्याकडे अशी कंडिशन आहे की बऱ्याच वेळेस एल I C, आता ह्या मी स्वतः बघितलं इथं काही करोड रुपये यामध्ये पडलेले आहेत, म्हणजे त्या अं, माहिती वाचली मी त्यावेळेस. असा पॉईंट आहे की त्याचा वारस नाही, नॉमिनी नाही, माहीत सुद्धा नाही. मग अशा वेळेस काय होतं, तुम्ही लोकांनी अं, आपण काय केलं पाहिजे, आपल्याकडे परिवारामध्ये माहिती नसतं किंवा आपल्या बायकोला आपण सांगत नाही, घरात कोणाला सांगत नाही, आई आहे आहे काढलेली आहे, तसं नाही, त्यांना माहिती नसतं. म्हणून आपण जी काही पॉलिसी असावी, जी सर्व्हिसिंग ब्रँच असावी ती आपल्या गावाकडे असावी. आणि आपण गावाकडे जातो किंवा दिवाळी, दसरा या अं, किंवा लग्नाचा प्रसंग म्हणा किंवा काही, पण दिवाळी दसऱ्याला आपण शक्यतो नाईन्टी पर्सेंट लोक हे गावाकडे जातात. आणि म्हणून एल I C काढण्याचा शुभमुहूर्त हा दिवाळीच्या वेळेस असावा. आपण सुद्धा जर गावाकडे आलेला असाल तर आपणही संबंधित ब्रँचला एल I C किंवा अ, मोठी एखादी पॉलिसी वगैरे, पॉलिसी प्रत्येकाला आवश्यकच आहे, त्यामुळे जर करायची असेल तर गावाच्या ब्रँचला करावी. आणि सध्या तीस ऑक्टोबर पर्यंत घर घर अभियान या अंतर्गत तुमच्या घरपोच तुम्हाला एल I C policy सांगण्यात येणार आहे. तुम्ही जो दिलेला नंबर आहे, समोर दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरला तुमचं नाव, तुमची माहिती टाका. तुम्हाला कितीपर्यंत सेव्हिंग हवी किंवा कशा तुमची काय अपेक्षा आहे, म्हणजे मुलाच्या शिक्षणासाठी पॉलिसी पाहिजे का, स्वतःच्या बचतसाठी पाहिजे का, मनी बॅक प्लॅन पाहिजे का, हे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल घरपोच व्हॉट्सअपद्वारे तर तुम्हाला तुमचं नाव आणि या संबंधित स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतो आहे यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, अं, तुमची माहिती द्या, तुम्हाला पॉलिसी ही अं, माहिती सांगण्यात येईल. धन्यवाद. मी Prabhakar P M Waghmare, insurance वरिष्ठ ऍडवायझर, बुलढाणा शाखा. Thank you.